महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला म्हणजे आज निर्गमन झालेले परिपत्रक आहे, महाराष्ट्र शासनाने काढलेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, दिनांक एक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सव पूर्वी प्रदान करण्याबाबत, म्हणजे थोडक्यात गणपती सणापूर्वी ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे पगार करण्याबाबत या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती पाहूया. प्रस्तावना या ठिकाणी यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना गणेशोत्सव साजरा करताना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी आता शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिशिष्ट एक आठ मधील तरतुदी शिथिल करून दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याच्या वेतनाचे वेतनाचे कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्याची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये ऑगस्टचा जो पगार होणार आहे तो सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, करण्याची दक्षता घ्यावी. सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यता प्राप्त अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषिक विद्यालय विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालय, अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्तधारक यांना देखील लागू होतील. म्हणजे सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांना जी पगार होणार आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे ते ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अगोदर किंवा सव्वीस तारखेपर्यंत पगार होणे बंधनकारक आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरी संकेत करून काढण्यात येत आहे. म्हणजे आपल्याला जो आता पगार भेटणार आहे तो ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा तो सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस च्या अगोदर म्हणजे सत्तावीस ला गणेशोत्सव सण असल्यामुळं तो पगार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला होण्याची दाट शक्यता आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.